आमचे उपस्थित असतात आमच्या बलराम चॅरिटेबल फाउंडेशनचे एक सभासद समीर मोरजकर आणि दुसरे आज संतोष लोयेकर या तुमच्या सगळ्यांचे आम्ही स्वागत करता आणि सगळ्यात पहिले आज गोय घटक राज्य दिन हजो शुभेच्छा तुमक गोंयच्या जनतेक आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेता असताना बलराम चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातल्या श्रमधाम हो कन्सेप्ट गेल्या फाटल्या वर्सा साकून की जो गोंयचो मूळ गोईकार, जाका घर ना जो डिजेबल असा विडो असा असाय असा हताश असा जो घर आपलं बांदूंक शकना अशा लोकांक लोकसहभागातल्या घर बांधून दिवस उपक्रम श्रमधाम हो म्हणजे श्रमान बांधिल्ले घर श्रमधाम व कन्सेप्ट साकून आम्ही केवळ काणकोणात काणकोणातल्या प्रारंभ झाला आणि गोया हळूहळू आम्ही वेगळ्या भागातल्या अशा गोरगरिबांना मदत करण्यासाठी आम्ही वचपूर वर्साक वर्षात वीस घरां बांधिली आणि ह्या वर्ष हळू हळूची घरां बांदपाचो उपक्रम सुरू आसा आता श्रमधाम कन्सेप्ट नाव जरी श्रमधाम असले पण तो अशें कांय न्ही नाही दिसता जुने पद्दतीन आम्ही साधारणशे पन्नास वर्सां पयली गेले असत जर जाल्यार जर गावामध्ये म्हणजे पोर्तुगीजाच्या काळात तसे गावात राव्या मनशाक सरकाराचें खचेच बेनिफीट तसे मेळनाशिल्लें म्हळ्यार आनी सरकारा कडच्यान कोणाक अपेक्षाही नसतात देवची अशा वेळाचेर गावचे गावपण मनीसपण आणि त्याचबरोबर गावच्या भावाक जगोवची ताकद लोकां लोकांमध्येच आशिल्ली गांवच्या गावपणा आश्वी मनीसपणा आशिली आनी ती आज हळूहळू लुप्त जायत चालला आणि गांवांतलो साधारणशे एक दोन ते तीन पर्सेंट मूळ गोयकार जो असा ही हताश निराश म्हणजे खंच्याही तो सरकारची योजना मिळू शकणार पेपरच्या अभाव आणि त्यामुळे ताजी याद करप आणि हे जुन्या पद्धतीचे आमचे गावपण मनीसपण जे आसा ते पुनर्स्थापित करत असो जी कल्पना आसा ती आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी हाडली आणि ती एकदा पुनर्स्थापित जाते प्रयत्न सुरू असतात खूप मोठ्या प्रमाणात जातलेशे ना पण तो विचार पुढे हाडपचे दिसपणा प्रयत्न करतात आणि अशा सज्जन निस्वार्थी कार्यकर्त्यांच्या की लोकांच्या भरवशाचे जे ह्या योजनेत सरकाराचे अशा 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 तसे आर्थिक लोक लोकसहभागातल्या आणि तातूंत आमचो स्लोगन जो असा तो आमकां दर एकट्या आमकां हें काम खातीर का एक रुपया दिवचोच दिवचो मिनिमम एक रुपया दिवचो ही अपेक्षा आणि श्रम खातीर आम्ही सगळ्यांनी हातांक हात घालून त्या गोर गरीब जे घर आमी श्रम करुया अशा प्रकारचे अपील आम्ही गेल्या वर्षात केली आताही केलेली असतात आणि हजे फुडे करतले आणि कंच हळू ताका म्हणजे आकार धारण म्हाकाय थोडेसे म्हणजे जातले काय म्हाकाय दुबाव येता पण आज हळूहळू त्या पूर्ण व्यवस्थित आकार घेऊ असा आज विशेष करून जे की आम्ही पत्रकार परिषद घेता असताना की फाटल्या पंचवीस तारीख की काणकोण भागातल्या एक हजार व्हॉलंटिअर्स आम्ही रजिस्टर केला महिला तरुण अशा आमकां मदत हजार व्हॉलंटिअर्स आणि या व्हॉलंटिअरच्या माध्यमातल्या की प्रत्येक गावात ही चळवळ उभी रावची असे दिसतं आणि आज त्या कन्सेप्टाची एक रॅली एक तारखेक आयोजन करता त्या रॅलीचे म्हणजे एक हजार स्वयंसेवक जे ते रॅली ते सहभागी जातले आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचे म्हणजे स्वयंसेवकांचे एक अधिवेशन जे आहे आम्ही ते म्हणजे ते एक तारखेर चार थंय काणकोण बसस्टँड असानी बसस्टँडचे ते अधिवेशन रॅली गायतोणी बैद्यान जातली आणि पुढे वचून आम्ही ताजे रूपांतरते असताना अधिवेशनात म्हणजे आम्ही फुडले कशा तऱ्हेने वचपूर अशा प्रकारचं कन्सर्टीन वतले आता हे अधिवेशन घेता असताना की केवळ काणकोण मर्यादित ना आम्ही काम तसे काणकोण भागांत सुरू केल्लेंच पण आम्ही केपें मतदारसंघात केपेंच्या भागांत घेतले सुरू केल्ले असा सांगेच्या भागांत सुरू केल्ले असा धारबांडूच्या भागांत सुरू आसा असा आणि प्रयोग मागाच्यो आमी सुरवात केली हळू आमचे आकार जो आसा आनी हाका वाडटा आसतना आमी काणकोणांतल्यान पयशे जमोवन आमी आम्ही बाकीकडे व्हरता अशेंय ना लोक उत्स्फूर्तपणे जे मदत करपा खातीर की सांग्याचे लोक येतात केप्याचे लोक येतात फोडेचे लोक येतात आणि लोक सहभागातल्या ही चळवळ जी न्ही ती हळू सुरवात म्हाका दिसता की ही चळवळ आनी नेटान सुरू जावची आणि गोंयांत जो तीन पर्सेंट जो लोक आसा म्हणजे सरकार जरी पावलं झाले म्हणजे एखाद्या सरकारचे कागदपत्री अडचणी असू येतात जाल्यार आम्ही गोयकार म्हणजे मूळ जो जो, जो गोंयकार आसा आमी आम्ही म्हणजे आमच्या गोयकारांच्या सद्विवेक भावना म्हणजे संवेदनशील असलेल्या गोंयकार आमी एकठांय आले जर जायत न्ही जाल्यार दोन पर्सेंट किंवा तीन पर्सेंट लोकांचे प्रश्न आम्हीच मिटू शकता म्हाका दिसता आणि त्या दिसून जो प्रयत्न आसा आनी हें करता फुडें पुढे खातीर आम्ही एक दोन गजा केल्ली आसा एक रॅली एक सगळ्या कार्यकर्त्यांचे अधिवेशन आणि दुसरे हाका एक लागणारे साँग्स जे असं त्या रिलीज करता म्हणजे श्रमदामाचे म्हणजे एक प्रेरणा मिळप स्फूर्ती मेळपाल असं ते गीत आम्ही ते व्हिडिओ गीत जे असे ते त्यासाठी रिलीज करता आणि या सगळ्या कन्सेप्ट उभारी खातीर आदले केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू हां या कन्सेप्टाचो आम्ही ब्रँड अँबेसिडर म्हणून जे त्या दिसा फाल्यां दिसाक घोषित करता ते प्रत्यक्ष आखचे ना ते हिरवप आसा आणि सांगला की आपल्याक तुम्ही त्याची मान्यत किती असा तुम्ही आपल्या फुडें व्हरपाक कांय हरकत ना अशा तऱ्हेची मान्यता दिली असा हे सगळे विषय घेऊन करता आसतना की आम्ही म्हणजे म्हजो सारको कार्यकर्तो असा तो एक समाजिक कार्यकर्तो आणि आयुश्याच्यो म्हणजे जिवनाच्यो सगळ्या प्रकारचे फेजीस म्हणजे गरिबी लोकांची हाल अपेक्षा कितें असा आणि फाटल्या वर्षात जी घरं घेता असताना जे की अनेक मनशांचे की जो डिझेबल असा एखादे असाय्य असा बिडू असा अशा लोकांचे दुःख आमच्या या सगळ्या प्रयत्नातल्या पैस म्हणून हा सबन्न गोयकार भावांक अपील करता की ही चळवळ पुरती, पुरती पुरती जी न्ही केवळ की गोय गोंयच्या हिता खातीर जी चळवळ असा गोंयच्या जो दिन दुबळ गरीब आसा था असाय था त्या मनशांक साह्य करपाच्या दृष्टीकोना की प्रयत्न करूया गोय हे लहानशेच एक सुंदर गोयी निर्माण करतो आज हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असल्या कारणात अनेक वर्ष काम करत असताना अंत्योदय आम्ही काम करत असतात की अंत्योदय तर म्हणजे शेवटच्या मनशाचा विकास शेवटच्या मनशाचे भले आम्ही जर असे लोकसभा प्रश्न करू शकलो खूप गजा जाऊच आणि त्याच हा सबंद गोयचे भावक असा जो आर्थिक दृष्टीका साधन असा जो गोयच्या लोकांकडे संवेदनशील असा अशा सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार केले जात नाही आणि आम्हाला जे काम करता त्या कामां एक गती किंवा त्याला एक मोठी उभारी दिवप सहकार्य करचे अशी अपेक्षा असा आणि त्याच पुण्यातल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातल्या आम्ही हा सबंद गोयच्या जनतेक अपील करत स्थानिक आमदाराचं रोष आहे ज्या ज्या कडेन आमचे आमचेकडे ज्या मनशाचे व्यवस्थित जुळटा त्या त्या आता सांगेक सांगे सांगेक आता सुभाष फार देसान बरोबर बरोबर म्हणजे म्हणजे सावड्डे गेले जर ती गणेश गावकरांनी बरोबर जाता कळ आता तुझा प्रश्न असं स्पेसिफिक असं प्रा संदर्भात पळ एक एक गजाल लक्षात घरपास जाय एक आम्ही म्हणजे म्हजो स्वभाव हांव कोणाचेच म्हणजे आजपर्यंत जे असे खंच्याच मनशाचे क्रिटिसिझम खदा पड स्वतः पडेना लक्षात माझ्या स्वभावापणे करीत काम करीत असा पण एक गजा लक्षात हा राजकारणात असा त्यामुळे जर एखादी मुई सुद्धा असत जर दाली मुई असत जर दाली की ती तिका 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 तिचे पाय जो कोणी दिला असत तिका मरतो म्हणून खबर असा ती चर्चणीत घास मारता मारना लक्षात का म्हणजे म्हणजे हांव असो सज्जनता असो असो जर रावलो जात न्ही एक दिसत असे राजकारणातून पहिला असं की सज्जनता केन्ना की के त्रास जाता त्यामुळे जितले जाय ज्या कडेन सरकार एखाद्या आमदारांनी मेळना जाल्यार सुद्धा ती आमचे न्ही मूळ आमचे मित्र दोस्त बाकी सगळे कार्यकर्ते न्ही न्या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर घेऊन वेळ म्हणजे कोणाचा रोष सोडून विशय ना विषय ना पण ही चळवळ जी न्ही की गोंयच्या लोकांच्या आमकां सबंद गोयभर पडप आमच्या एखादे घर जर जुने मोडकडीच पडलेले असा म्हणजे घर एखादं जर विडो असत जर एखाद डिझेबल असत एखादो मनीस म्हणजे आदरांत जर तो तर ताजे ताजे हे पळयता त्या फॅमिलीचे पळयता आनी आणि त्यानंतर बाबा ह्या मनशाक घर बांदपाक आवश्यक असं आणि ते पळून आम्ही चेक केले जर आमची टेक्निकल टीम असा आणि ती टेक्निकल टीम वचून हा स्वतः पर्सनल थ्री वचून ते आनी आमकां आवश्यक दिसले आमी त्या मनशाचे गरम पडत पैसे आम्ही बलराम चॅरिटेबल फाउंडेशनचे फाउंडेशन जे असा ताजे नांवाचेर प्रस्ताद आणि डिस्कस करतो आतापर्यंत जे फाटच्या नी आम्ही बावीस वीस घरांनी कंप्लीट केली फाटल्या वर्षात आता आतापर्यंत जे सतरा का घरांचे काम चालू असं म्हणजे फायनल स्टेजीक आज सा, साधारण म्हणला की पंचवीस सत्तावीस जुलै माझ्या बड्डे दिसा त्या दिसा साधारणशे वीस ते बावीस चावी चाबी तांपूर्द करतो ेज अनुसार साधारण एक दोन ते तीन पर्सेंट लोक असा जे असं निराश हताश असा जे अटल असा सगळे पण ते अटल असा तो त्या दोन किंवा अडीच दीड लाख सुमारे असा ते तातून ते घर गोयंत उभे राहू शकना पण एक गजाल लक्षात घे हांव हांव ट्रायबल अल्फा आशिल्लो आणि हांवेंच अटल आस्था योजना योजना काडिल्ली आणि अटल आस्था योजना आता म्हणजे साधारणतः दीड लाख रुपया तांकां घर रिपेअर म्हणजे एखादें न्यू घर कन्स्ट्रक्शन करत असतं दोन पर्यंत पण ते न्यू घर बांधपास सगळे प्रोसेस कटकडीत कोण वचना त्या सगळ्या टीसीबी हे त्या सगळ्या सामान्य वचूंक शकना म्हणजे त्यामुळे देड लाख रुपये जो मेळटा एखादें जर सामको सारखे जर घर पडलेले असं दिलं एखाद्या खोपिंग असं दिलं जायची जर मंगेशचा त्या दीड लाखांचं घर तो उभी करू शकणार आणि आणि परिस्थिती आणि आणि परिस्थिती जाता तो गरीब असतो कारण पहिलं इंस्टॉलमेंट ताका मेळटा समजा सत्तर हजार मेळटा पण तो सामको इतलो हाता निराश हाताश परिस्थिती आसले कारण आसा न्ही जाल्यार आमी आमी सगळे कितें म्हणटा आमी आमच्या आमच्या प्रोसेसांतल्यान की पयले सत्तर हजार वापर आनी दुसरे ताजे युटिलायजेशन दाखय आणि त्या उपरांत त्या उपरांत दुसरी इन्स्टॉलमेंट माग आणि त्या उपरांत उरलेला तिसरी इन्स्टॉलमेंट माग की जो म्हजो एक्सपिरियन्स आहे की हा ट्रायबल वेल्फेअर मिनिस्टर असा त्याच्याक अनेक घरांनी सेक्शन केली तातूंत पन्नास टक्के लोकांनी सुद्धा सेकंड इन्स्टॉलमेंट घेऊन पावले ना ताजे फाटी कारण जे असा की गरीब असलेल्या कारण जे असा नी त गरजू जी असा न खूप असा आणि जे मिळलेले पैसे आता नाही दुसऱ्याकडे तरी वापरता आणि त्यामुळे तो ते पैसे वापरूक शकना आणि त्यामुळे ती तची परिस्थिती अशी उरता एक घरात साधारणशे सात ते आठ लाख रुपया तसं खर्च येतात आणि श्रमदामाचे ताजे वेल्युएशन जे पळ जात जे श्रम करता पण जरा चौदा ते पंधरा लाखाच्या कमी आणि अशा स्थितीत जे गरज ते सात ते आठ लाख रुपयामध्ये का पूर्णपणे म्हणजे एखाद्या वेळात फेमिलीच्या गरजू आम्ही ऐंशी स्क्वेअरमीटर ते चौसष्ठ स्क्वेअरमीटर ते साधारणशे शेचाळीस क्विरोटरातल्या सुरू जाता झाले लहान समके एखादी समकी लहान फॅमिली शेचाळीस स्क्वेरमीटर तातश्श्या वॉर्ड आसा जर जात नाही म्हणजे एक बेडरूम आणि मात्शे वॉर्ड अस दोन बेडरूम बाथरूम टॉयलेट आणि किचन मॅक्झिम मॅक्झिम मॅक्झिमम मॅक्झिमम ज्या ऐंशी आमी घर बांधत पण ताजी कॉस्ट आसा न्ही ती चौदा ते ते पंदरा लाख पर्यंत वता आणि शेचाळीस सातशे आठ नऊ लाखपर्यंत बसवतात आम्ही कॉन्ट्रॅक्टर देणार आम्ही म्हणजे आमच्याकडे आमचे स्वयंसेवकच आमच्या स्वय आमचं आमचेच कार्यकर्ते इंजिनियर तातूं तातूं कोणाकडे पैसे घेवपाचो विषय ना घेवपाचो विषय ना एक जो आणि कार्यकर्ते जे जे स्वयंसेवक येतात आता हा एक हजार जे कार्यकर्ते स्वयंसेवक रजिस्टर केला पाहिजे आणि तातूं तांकां अपील आम्ही आम्ही अपील केला की नाही की एक हजार कार्यकर्ते लागतले असे स्वयंसेवक लागतले तांकां जो वर्साक चार दिस पांच दिस दिवंक शकता वर्साक पांच दिस तो त्या कामां शकता न्ही की तो आमचो की त्याच्यापेक्षा चढ देणारे कार्यकर्ते आसा आणि असे आमी ऑप्शन दवरलें आसा की जे वेळ ना जेकडे पयशे आसा तो दिसाक जो आम्ही एखादो एखादे कामेली असा किंवा मनाही जे आसा रुपयापणे समजा पाच दीस असतात जर अडीच हजार जातली तो आपल्या ती मेंबरशीप म्हणजे आपण कोणाकडे लावून ते काम करून घेऊ शकता की तसं ऑप्शन ती दौर आई काणकोणात फाटली वीस दिल्ली बसून ती काणकोणचीच आशिली आता आता जी घेतले असा की सात घरांनी पिढी मतदारसंघ म्हणून तातली स कम्प्लीट जातली सात एक एक घरांनी मागे सप्टेंबरात वतली मात्री टेक्निकल अडचण असा सात म्हणली आमी प्रत्येक पंचायती ग्रामपंचायती एक पण ते मागी वतले दुसरे सावर्ड्याक असा, असा। केपे के असा सांग्यार आनी काणकोण असा पळय एक गजल राज्य कडच्यान सरकारी म्हणजे करताना असताना ते स्कीम करची पडत तशा ही कशा सरकारचे स्कीम झाली म्हणजे ताका सगळे सरकारचे पेपर म्हणजे सगळे नॉम्स लागू पडटा म्हणजे आम्ही वाकडे मेळना आमकां जर इच्छा असत एखाद्या मनशात पेपरच नासत जर जायत न्ही जाल्यार थंय जर म्हणजे तो भाटकार किंवा त्या गांवच्या लोकांची ताका जर मान्यता आसत जर जायत आमकां अडचण के, के एखाद्या भाटकाराच्या भाटांक एखादं घर आसता म्हणजे आम्हाला ताणी एखादा तो पेपर ना, ता दिन बाकी तन ओच दिन पण तो मान्यता दिखाद्या भाटकाराची एखाद्या त्या भाट लोकांची त्यांच्या जर मान्यता असतात ती, त्या सहकार्य असता जर जर आम्हाला खंच्याच प्रकारचे कॉम्पिटिशन घेऊन जायना की ती ती रिस कोणा घेऊ गावचे लोक गावचे स्वयंसेवक आमचे व्हॉलंटियर्स आणि गावचं जमणी असानी आणि हे सगळे करता असताना मूळ गोयकार म्हणतात आम्ही म्हणजे जो भाऊन येऊन गोयात न्ही ताजे विचार या योजने अंतर्गत आम्ही करीना मदत करता कागदपत्रांना करता मदत ना काहीच ना व्हॉलंटिअर्स आमची भरपूर असा ना ना एक कशा ता पास आले कारण जे ताका रावपाक दुसरी जागा नागलं कशा ताका ताका मी ऑप्शन दिल्ली किती तर ते घर बांधपा हा त्याच्या घराकडे गेले मी एक तो परवार म्हणून जो असा ताजे घराकडे गेले म्हणजे ताणेच सांगले आमक की आपल्याक रावपाक दुसरी जागा ना म्हणजे निवास निदान घर बांधता साधारण जे महिनभर तरी वतलो म्हणजे आत्ता पावस केव्हा पडू शकता म्हणजे अशा वेळेचे ताणे सांगले की आपल्याला घर पावस वतगत जे असं सुरू कर आणि त्या वेळेचे आम्ही त्याला हे म्हणले आले नाही हा जायना असं म्हणणं आता कशा हा अटल असा योजनेचं मदत केला एखादे घर जर त्या असा त्याचे पण ते मातशे तळस थोडस त्या बॅकअप म्हणून जर जाऊ शकता नवीन घर बांधपा खाती असं त्या म्हणजे म्हणजे रिपेअर करपची जी स्कीम असं लेट लागतात तो त्या त्या आमदाराचो विश ताणें त ठरेल तें कितें जावपा शकता हे आत्ता सद्याक आसा न्ही आत्ता आमी अधिवेशन घेता ते फक्त काणकोणचे फक्त काणकोण तालुक्याचे म्हणजे काणकोण मतदार असं ते फुडे आसा आमचे आतां फोड्याक आसा सांगेर सा, आसा केपें आसा की ते प्रोपर रजिस्ट्रेशन आमी करूंक ना म्हणजे ते हे अधिवेशन जातकच असं प्रोपर रजिस्ट्रेशन आमी म्हणजे कोण ख म्हणजे ती योजना सारखी जर एक्सपांड जर कर केपें करपे आसा जाल्यार थंयचो जे स्वयंसेवक न्ही तांची आमकां मदत लागतली आणि त्याच्या मदतीन आम्ही ना करत आमकां सोंपें जाता कित्याक काणकोणात इन्स्पायर्ड जाल्ले कार्यकर्ते आसा ते एक दिसाचे न्ही आमचे लोकोत्सव कन्सेप्टांतल्यान श्रमधाम कन्सेप्टांतल्यान बाकी या सगळ्या राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या गेली की तिशीच वर्ष काम करणारे कार्यकर्ते म्हणून ते मला एक हजार कार्यकर्ते रजिस्टर करणे शक्य झाले म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांची प्रेरणा घेऊन जर म्हणजे आजूबाजू जे आज सांगे तालुक्यात तसे म्हणजे जर तांगा दिसले की आम्ही हे फुटे आम्ही जर एक्सपॉन्ड करतात कठीण काय कोकणी गीत असा आणि लक्ष्मण नायक असा नी ती ते गाणी गाईलेले असा ते फाले प्रॉपर ते ऐकले आता हरकत ना फर हे जात ह्या संकल्प युद्ध जल्म जो न्ही म्हजे सारको कार्यकर्त आसा न्ही की आयुष्याचे सगळे प्रकारचे अत्यंत गरिबीची हालाकीची परिस्थिती हांवें स्वतः आव भोगलां म्हणजे हा शाळेंत वता असताना कि की दिसाक साधारणचं नऊ किलोमीटर हा चलताला आमोणे टू पैगीणपर्यंत चलतालो सापायकडे सायकल घेऊन ताकद नाशिली हंगाम माझा प्रवास असा त्यामुळे माझा गाव गावची परिस्थिती आजूबाजूची परिस्थिती आणि सबंद ट्रायबल आंदोलन जे हा केलं पण गेले साधारणशे शाणत पासून जे आंदोलन असा त्यामुळे गावां गावां घरां घरां लोकांची स्थिती तशा पळव मिळली आणि आज सुदैवान म्हणत असं काणकोणच्या लोकांच्या कृपेन आणि गोच्या लोकांच्या म्हणटा अशें आज सभावट आसा त्यामुळे त्यामुळे म्हज्या शब्दाक हाका वजन असले कारण जे कोणी सांगू जाते या लोकांक गरीब मदत करीत करता त्यामुळे ज्या स्थितींतल्यान आयिल्ले असे नी म्हणजे आज लक्षांत येता जन्म आजूच जालो अशें न्ही पूण जे विचार आसा न्ही सतत तो वळत आसतालो वेळ ठरतो ते पार्टी ठरवली वेळ ठरतो हायकमांड ठरवतो त्यानंतर दिस आज आतापर्यंत जितली जबाबदारी माझी राहिली समजा पार्टी दिसले पक्षाक दिसले की रमेश सिरोडकर फाटले फाटी स्पीकर जवळपास अशा पक्षाचा तो आशिल् हवेखाळून मान्य घेतो त्या आदल्या काय बी की पार्टी दिसताले की रमेश सिरोकर मंत्री मनोरभाई असताना की मंत्री झाले असताना त्यामुळे जी जी जबाबदारी त्या जबाबदारींतल्यान की गोचे आणि गोयच्या लोकांचे हित हो करपासूनच उद्देश कोणाक आनी कोणाच आणि धक्कय बसता बसला त्या देवाचे की स्पीकर जातक हांवें तीनशे पासष्ट दीस काम अशें अशा म्हणले बरोबर काय तुम्हाही प्रश्न उरलो आज तीनशे सतत वेळ वेळ मेळना हें सगळें श्रमजान बाकी लोकोत्सव बाकी आणि हजे फुडें वचून आसा न्ही एक म्हणजे आमचो विशय असा तो विषय घेतात तो म्हणतो कार्यकर्तो सक्षम कार्यकर्तो जो राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते असानी तो आर्थिक शिष्या कसा परस, सधन जातो असा नी एक आम्ही ड्रीम प्रोजेक्ट घेऊन आता आणि ज्यामुळे एक हजार कार्यकर्ते की ह्या ह्या सगळ्या मिशनात जे असा जोडले होते अशी आमची अपेक्षा असा आणि हे काम आम्ही करत असतात का तसे पण म्हणजे वैयक्तिक हे काय ना पण केन्ना केन्ना किदें आसा कांय कांय जाणांचो स्वभावाचो दोश आसता त्यामुळे दुसरी मनशाच्या तकलेन किदें आसता कांय खबर नासता लक्षांत घाल आतां खांद्याक खाण मार मारून आमी काम केल्ले बरोबर बरोबर पूण केन्ना मनीस केन्ना बदलता तें सांगपाक घेना त्यामुळे त्यामुळे तो तो ताजो दोश आसूं येता ताजे ताजे बरें गण आसा तो म्हाजो दोश आसूं येता म्हाजे बरें आसा त्यामुळे ताजेर शेवटी तो मनीस केन्ना बदलतलो आनी केन्ना कितें जातलो कांय सांगपाक जायना त्यामुळे तसे वैयक्तीक हे काहीच ना उदळ सांगले पण तुम्हाला की वाद खन सुरू झाला म्हणजे काही गजाल किती के सुरुवात केली म्हणजे एखादी मोई सुद्धा म्हणत की त्या पायर जर हे तिकडे राग येतात राग जर ये ती खबर असा म्हणून मरतो म्हणून खबर असा पण तरी असताना ती चाव मारता बरोबर बरोबर काय पण या वेळेस कशे की तु हा सभापती असताना सुद्धा म्हणजे गॉर्मेंटचा स्पीकर असून सुद्धा माझ्या कॉन्स्टिट्युन्सी वचून हो म्हणजे एखादी जर एखाद्या डिपार्टमेंटात एखाद्या सरकाराक जर खिराफत वाढ खिराफत एखाद्या स्किमीतल्या खिराफत वाढवची असा हा वता समजा आर्ट एड आर कल्चर खातल्या स्पेशल ग्रांट ही ला ला हो जी असा खिराफत वाढी असा प्रत्येक मंत्री आपल्याला मतदारसंघात डॉक्युमेंटेशन काढून घेऊ म्हणजे आपल्या मतदारसंघात कशे खिराफत काढतात म्हणजे आपल्याला जाय त्या एखाद्या संस्थेक दोन लाख देतले चार लाख देतले पाच पाच लाख म्हाका तर दिसता हा स्पोर्ट्स इस्टा असताना जे काय हाडाचे जे कार्यकर्ते जे अनेक वर्ष काम करतात जे अनेक वर्ष संस्था काम करतात त्यांना आपण हाणून त्यांना खबर म्हणून तुमकां तुम्ही हे काम करत आर्थिक मदत आम्ही करताले भर आणि त्या वेळेला म्हणजे हा सभापती तो भाग असून सुद्धा जे असा नी म्हणजे मला खबर नास्ताना सुद्धा जे असा नी की तेरा संस्थांत पैसे असताना विधानसभेच्या कालखंडात का, आयल्ला खबर असा ताजी इंटेन्शन घेर या संदर्भातले पूर्ण शंबर टक्के जे प्रयत्न असा सरकार करत असा आणि सरकारचे के केंद्र सरकारने के कॅबिनेट निसन घेतले आज आजपर्यंत तसे पहिले तरी नाही म्हणजे आजपर्यंत की भारतीय जनता पार्टीनेच आमच्या हे ट्रायबला ही प्रोटेक्ट केलेली असा एक म्हणजे स्टेटस दिवप म्हणजे हा शाणवत पासून आंदोलनाक आसा शाणवत पासून हांव आंदोलन आसा आंदोलन करत करत दोन हजार तीन सला गावडा वेळी कुठी हां तिघांना स्टेटस उपरांत दोन हजार पांच उपरात भारतीय जनता पार्टीचे सरकार वतकच म्हणजे खंयच्याच प्रकारचा विषय पुढे गेलो ना आणि म्हणून ते उटाच्या माध्यमातून आंदोलन दोन हजार अकरा मचे पडले आणि त्यानंतर की ट्रायबल वेलफेअर खात्याचा मंत्री मान मला आणि पूर्णपणे तिजोरी हे करताना माझेकडे दिली आणि त्यामुळे जवळजवळ पंचवीस योजना आज जो चलतात तोजना हा आणि मनोहरबाई यांच्या दोघी जणांच्या आम्ही केल आणि त्यांना दिवस प्रयत्न केला आणि त्यामुळे मला आज आज विषय एकच उरलो तो म्हणजे रिझर्वेशन रिझर्वेशन विषया संदर्भात आम्ही सगळ्यात जण म्हणजे ऑपोजिशन असलेले लोक जे काय जे संस्था असा ते वचून होम मिनिस्टरांक मेळ्या ते वचून बाकीच्या अन्य मिनिस्टर कॅबिनेट डिसिशन जर आसा की इलेक्शना उपरांत ताजी गती येतली आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत जे आसा की हांगा गावडा वेळी कुणबी ह्यांना रिझर्वेशन पॉलिटिकल रिझिस्टन मेटे हे स्पष्टपणे मुख्यमंत्र्यान आणि केंद्र सरकारनं सांगलेले आसा नाही ट्रायबल सपनाचे पैसे असा नी पण एक गजा कशा एक गजा आम्ही मानून घेऊन जाय ट्रायबल सपनाचे पैसे खर्च आम्ही ट्रायबल जे लिडर असा सगळ्यांनी म्हणजे आमका ख पैसे खर्च जाय प्रस्ताव जे असा सरकारासमोर दिवस हा समजा ट्रायबल लिडर असतात जर जात नाही खबर असतात जात नाही दरते प्रस्ताव ते प्रस्ताव दिवप गोविंद गावडे खबर असता तांनी दिवस प्रकाशवेळीपासणी दिवस सगळ्यांनी आम्ही जर एक दिले असतात जर जायत जर ट्रायबल सपण्यांचे पैसे खर्च जावपाक कायच अडचणी ना

जो परवरीचो प्रकल्प असा न्ही तो डिले जाला ही खरी गजाल असा आणि ती गजाल खरी गजाल तरी असली दिसता की हा मुख्यमंत्र्यांकडे चर्चाही केली की तो सरकारामध्ये दिसना म्हाका ती त्याचे फाटलें कारण असे की गोमंतक गव्हर्नमेंटा दोन संघटना झालो आणि तांच्या मध्ये एकमेकांना विचूस असा आणि विचूस एक संघटना आनी ती कोर्टान आसा आणि त्या आसा टेक्निकल गजालीमुळे गजा अडथळे आसा Thank you.